जय maharastra मंडळी. सध्या महाराष्ट्रामध्ये मस्साजोग येथील santosh deshmukh प्रकरण चांगलंच गाजत आहे. यामध्ये आता आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी होत आहे. गुन्हेगारांनी वेगवेगळे गुन्हे केल्यानंतर गुन्हे कोणत्या स्वरूपाचे आहेत ते तपासून झाल्यानंतर गुन्हेगारांना फाशीची शिक्षा सुनावली जाते. फाशीची शिक्षा सुनावल्यानंतर गुन्हेगारांना किती दिवसांनी फाशी दिली जाते आणि ती कशा पद्धतीने दिली जाते, तसेच फाशी ही नेहमी पहाटेच का दिली जाते याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूयात कैद्यांना फाशी ही नेहमी पहाटेच का दिली जाते. भारतात तीसहून अधिक जेल्समध्ये गुन्हेगारांना फाशी देण्याची सोय आहे, म्हणजे इथे फाशीचा स्तंभ आहे. सामूहिक बलात्कार, सामूहिक हत्याकांड, खून, देशविरोधी कारवाया, निर्घृण गुन्हे, दुर्मिळ स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या आरोपींना फाशी देण्याची कायदेशीर तरतूद करण्यात आलेली आहे. अशा स्वरूपाच्या खटल्यांचे कामकाज सुरुवातीला त्या त्या जिल्ह्यातील न्यायालयांपुढे चालते. आरोपीला फाशी देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही ही महत्त्वाची कारणे समोर आल्यास जिल्हा न्यायालय अशा आरोपींना फाशीची शिक्षा सुनावते, परंतु या शिक्षेवर उच्च न्यायालयाची अनुमती आवश्यक असते. त्यामुळे अशा खटल्यांचे कामकाज पुन्हा उच्च न्यायालयात चालते. उच्च न्यायालयाला जिल्हा न्यायालयाचा निर्णय आणि फाशी देण्याची कारणे योग्य आहे असं वाटले तर फाशीची शिक्षा कायम होते. याच्यानंतर फाशीच्या शिक्षेत सर्वोच्च न्यायालयात देखील आव्हान दिले जाऊ शकते. सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायालयाच्या दोन किंवा तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे या खटल्याचे काम चालते. सर्वोच्च न्यायालयाला खालच्या न्यायालयाने दिलेला निर्णय आणि त्याची कारणे योग्य वाटली तर फाशीची शिक्षा कायम होते. यानंतरही आरोपीला फाशीची शिक्षा रद्द करण्याची शेवटची संधी असते, ती म्हणजे देशाच्या राष्ट्रपतींकडे दया याचना अर्ज करता येतो. राष्ट्रपती आरोपीचे एकूण प्रकरणाचं गांभीर्य आणि आरोपीची पार्श्वभूमी विचारात घेऊन फाशीची शिक्षा रद्द करू शकतात किंवा कायम ठेवू शकतात. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय किंवा राष्ट्रपतींचा अंतिम निर्णय आल्यानंतर या शिक्षेची अंमलबजावणीला सुरुवात होते. प्रत्येक राज्यात फाशी देण्याचे वेगवेगळे नियम असतात. काही राज्यांमध्ये कैद्यांना फाशी आधी चौदा दिवसांचा वेळ दिला जातो, म्हणजे कैदी आपल्या कुटुंबियांना भेटू शकेल आणि आपल्या फाशीची मानसिकरित्या तयारी करू शकेल. एखाद्या आरोपीला फाशीची शिक्षा झाल्यास त्याची अंमलबजावणी करण्याची एक विशिष्ट पद्धत असते. सर्वात पहिली तयारी केली जाते ती म्हणजे कैद्याची मानसिक तयारी. आता आपल्याला फाशी देण्यात येणार आहे अशी मानसिकता कैद्याची तयार करण्यात येते. ज्या दिवशी फाशी देण्यात येणार आहे त्यात तारखेच्या अगोदर चार पाच दिवस कैद्याला तुरुंगात हजर करण्यात येतं, कारण तिथे अगोदरच काही निर्ढावलेले गुन्हेगार असतात. त्या गुन्हेगारांना पाहून आणि त्यांनी केलेल्या गुन्ह्यांची वर्णन ऐकून कैदी मानसिकरित्या अधिक सक्षम बनतो. त्यानंतर दुसरी तयारी चालू होते ती म्हणजे प्रत्यक्ष फाशीचा सराव. फाशीच्या कैद्याला वेगवेगळ्या कोठडीत ठेवावं लागतं. फाशीच्या शिक्षेची सगळी जबाबदारी ही तुरुंग अधीक्षकांची असते.
फाशीचा स्तंभ, कैद्याच्या चेहऱ्यावर टाकायचं कापड सगळं नीट असावं लागतं. शिवाय या सगळ्या गोष्टी वेळेवर मिळतील याची तजवीज त्यांना करावी लागते. त्यामध्ये त्यांना फाशीचा स्तंभ व्यवस्थित उभा आहे का, दोर मजबूत आहे का, त्याच्या खटक्याला तेल पाणी केलेलं आहे का, तेथील साफसफाई झालेली आहे का, हे सर्व अगोदर चेक केलं जातं. त्यानंतर फाशी दिल्या जाणाऱ्या कैद्याच्या वजनाच्या सुमारे दीडपट इतका पुतळा बनवला जातो व त्याला फाशी देण्याचा सराव केला जातो, जेणेकरून ऐनवेळी कोणतीही अडचण येऊ नये. त्यानंतर आरोपीचे वजन पेलू शकेल इतक्या वजनाची दोरी आणली जाते. या दोरी भारतातील फक्त बिहारमधील बक्सर या शहरात असलेल्या तुरुंगात बनवल्या जातात. गळ्याभोवती दोरी आवळल्यानंतर कैद्याला त्रास होऊ नये यासाठी या दोरीला तूप, तेल व पिकलेल्या केळांचा लेप लावून मुलायम बनवलं जातं. कैद्याच्या फाशीच्या शिक्षेच्या अगोदर पंधरा दिवस नातेवाईकांना कळवलं जातं, जेणेकरून ते आरोपीला शेवटच्या वेळी भेटू शकतात. त्यानंतर फाशीच्या दिवशी कैद्याला आंघोळ करून नवीन काळे कपडे दिले जातात. त्याला नेहमीचा चहा व नाश्ता दिला जातो. कैद्याची इच्छा असल्यास त्याला देवाची प्रार्थना करण्यास व धार्मिक व्यक्तीद्वारा प्रार्थना ऐकण्याची मुभा दिली जाते. अधीक्षकांच्या देखरेखीखाली रक्षक कैद्याला फाशीच्या खोलीत आणतात. फाशीच्या वेळी जल्लाद, व्यतिरिक्त कारागृह अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी आणि दंडाधिकारी उपस्थित असतात. फाशी देण्यापूर्वी त्याला काही दिसू नये म्हणून त्याच्या चेहऱ्यावर काळी टोपी चढवली जाते. फाशी देण्यापूर्वी अधीक्षक, दंडाधिकारी यांना कळवण्यात येते की कैद्याची ओळख पटली आहे आणि त्याला मृत्यूचे वॉरंट वाचून दाखवलेलं आहे. डेथ वॉरंटवर कैद्याच्या सह्या अगोदरच घेतलेल्या असतात. यानंतर अधीक्षकांच्या उपस्थित कैद्याचं बोलणं रेकॉर्ड केलं जातं. मग अधीक्षक फाशीच्या ठिकाणी जातात, उपअधीक्षक मात्र कोठडीतच थांबतात. फाशी देण्यापूर्वी कैद्याला त्याची शेवटची इच्छा विचारली जाते. कैद्याच्या त्याच्या इच्छा पूर्ण केल्या जातात, ज्या तुरुंगाच्या नियमावलीत लिहिलेल्या असतात. कैद्याला त्याच्या कोठडीतून बाहेर आणल्यापासून ते फाशी देईपर्यंत कोणीही काही बोलत नाही. फाशीच्या एक दिवस आधी संध्याकाळी फाशीचा स्तंभ आणि दोरीची पुन्हा तपासणी केली जाते. फाशीचं दोरावर वाळूचं पोतं लटकवलं जातं, ज्याचं वजन कैद्याच्या वजनापेक्षा दीडपट जास्त असतं. फाशी नेहमी पहाटे म्हणजे सूर्योदयापूर्वी दिली जाते, कारण कोणता महिना आणि कोणता ऋतू आहे त्यावर फाशीची वेळ ठरते. फाशी ही नेहमी सूर्योदयापूर्वीच दिली जाते. याचं मुख्य कारण असं की त्यामुळे तुरुंगाच्या दैनंदिन कामकाजावर कोणताही परिणाम होत नाही. शिवाय त्या विशिष्ट काळात तुरुंगातील कोणत्याही कैद्याला आपली कोठडी सोडून कुठेही जाण्याची येण्याची परवानगी नसते. आतापर्यंत देशात फाशी देणारे दोनच जल्लाद आहेत. त्यांना दरमहा ठराविक मानधन दिले जाते व प्रत्येक फाशीच्या वेळी काही विशिष्ट भत्ता देखील दिला जातो. त्यानंतर फाशी देण्यापूर्वी जल्लाद गुन्हेगाराकडे जातो आणि त्याच्या कानात म्हणतो, मला माफ कर, मी सर सरकारी कर्मचारी आहे, मला कायद्याचं पालन करण्यासाठी हे करावं लागत आहे. यानंतर जल्लाद गुन्हेगार जर हिंदू असेल तर त्याला रामराम आणि गुन्हेगार जर मुस्लिम असेल तर त्याला शेवटचा सलाम करतो.
त्याचे हात मागे बांधले जातात. जर त्यांच्या पायात बेड्या असेल तर त्या काढल्या जातात आणि मग कैद्याला फाशीच्या स्तंभापर्यंत नेलं जातं. तेव्हा तुरुंगाचे उपाधीक्षक, मुख्य वार्डन आणि सहा वार्डन कैद्यासोबत असतात. दोन वार्डन पुढे चालत असतात, दोन मागे आणि दोन्ही बाजूने कैद्याचे दंड पकडून दोन वॉर्डन चालत असतात. फाशीच्या ठिकाणी तुरुंगाचे अधीक्षक, मॅजिस्ट्रेट आणि मेडिकल ऑफिसर उपस्थित असतात. कैद्याला मग फाशी देण्याच्या जल्लादाच्या हाती सोपवलं जातं. आता कैद्याला फाशीच्या स्तंभावर चढावं लागतं. त्याला फाशीच्या दोराखाली उभं केलं जातं. तोपर्यंत वॉर्डननी त्याचे हात पकडून ठेवलेले असतात. यानंतर त्यांचे पाय घट्ट बांधले जातात आणि त्यांचा चेहरा कापडाने झाकला जातो आणि मग कैद्याच्या मानेभोवती फाशीचा दोर आवळला जातो. कैद्याला धरून ठेवणारे वॉर्डन मागे होतात. मग तुरुंग अधीक्षकांनी इशारा केल्याबरोबर फाशी देणारा जल्लाद खटका ओढतो. यामुळे कैदी ज्या लाकडी फळकुटावर उभा असतो ते खाली पडतात आणि कैद्याचे पाय लटकू लागतात. कैद्याच्या मानेला फास बसतो आणि हळूहळू त्याचा मृत्यू होतो. मृतदेह अर्धा तास लटकवत ठेवला जातो. अर्ध्या तासाने डॉक्टर त्याला मृत घोषित करतात आणि मग मृतदेह खाली उतरवला जातो आणि पोस्ट मॉर्टमला पाठवला जातो. पोस्टमॉर्टम नंतर कैद्याचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांना सोपवला जातो. जर सुरक्षिततेचं काही कारण असेल तर तुरुंग अधीक्षकांच्या देखरेखीखाली मृतदेहाला जाळलं अथवा पुरलं जातं. फाशी पब्लिक हॉलिडे म्हणजे सरकारी सुट्टी दिवशी कधीही होत नाही. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.